गेल्या दोन दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाने थैमान घातलेले आहे. अहिल्यानगर मध्ये त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. नाशिकच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने त्या ठिकाणी गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतो आहे आणि त्यामुळे गोदावरीला जे आहे तर पूर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर आज दुपारी चार वाजेपर्यंत सत्याऐंशी हजार पाचशे क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग जे आहे तर गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो गोदावरी नदीने आता रौद्र रूप धारण केल्याचं चित्र पाहायला मिळतो आणि त्यामुळे आता कोपरगाव शहरातील लहान पूल जे आहे जे आहे ते आता रहदारीसाठी बंद करण्यात आलेला आहे. नागरिकांनी गोदावरीचं पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर गोदावरी नदीला या ठिकाणी पूर आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे छोट्या पुलावरती पाणी आल्यामुळे या ठिकाणी हा संपर्क जे आहे तर तुटलेला आहे. छोट्यामुळे मोठ्या पुलावरचा पुलाचा वापर जे आहे तर नागरिकांना प्रवासासाठी करावा लागणार आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी छोटा पूल पूर्णतः जे आहे तर पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नागरिक या ठिकाणी नदीचं पाणी पाहण्यासाठी त्याचबरोबर सेल्फी देखील या ठिकाणी जवळपास काही लोक काढताना आपल्याला दिसत आहे. अनेकांच्या हातामध्ये जे आहे तर मोबाईल आहे आणि मोबाईल कॅमेऱ्यामध्ये हे संपूर्ण चित्र जे आहे तर अनेक लोक कैद करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या वाड्या वस्त्यांना, गावांना, त्याचबरोबर कोपरगाव शहरातील जे उपनगर आहे, नदीकाठचे उपनगर आहे, त्यांना तेथील नागरिकांना जे आहे तर सतर्कतेचा आवाहन, सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. या ठिकाणी गोदावरी नदीच्या लहान पुलाची ही दृश्य आपण पाहतोय की कशा पद्धतीने गोदावरीने जे आहे तर रौद्र रूप या ठिकाणी धारण केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी वेगाने पाणी वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. सत्याऐंशी हजार पाचशे क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रामध्ये सध्या सुरू आहे आणि पावसाची संततधार जर असं सुरू राहिली तर मोठ्या प्रमाणात अजून देखील पाणी सोडण्यात येईल आणि पुराचा धोका जे आहे तर वाढण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे नदीकाठचे गावांना जे आहे तर सतर्कतेचं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येतो आहे आणि ही सर्व परिस्थिती पाहता नागरिकांनी स्थलांतराची देखील तयारी ठेवली पाहिजे असं देखील आवाहन या ठिकाणी करण्यात येतो आहे. त्यामुळे आता संपूर्ण परिस्थिती एकंदरीत आपण जर पाहिली तर गोदावरी नदीने रौद्र रूप धारण केल्याचं चित्र आपल्याला कोपरगावमध्ये पाहायला मिळतोय. Mobin Khan, my news, Kopargaon.